Kokanshahi channel कोकणच्या समृद्धीचं. शिवरायांचा ऐतिहासिक ठेवा म्हणजे रांगणागड आणि या रांगणागडाच्या पायथ्याशी वसलेलं गाव म्हणजे महादेवाचे केरवडे हे गाव. या महा हे महादेवाचे केरवडे हे गाव सिद्ध महादेवाच्या पवित्र भूमीत वसलंय. या गावचे सरपंच हे युवा नेतृत्व आहेत. महादेवाचे केरवडे या गावचे सरपंच श्री तुषार परब यांच्या निवासस्थानी आपण आलोय. त्यांच्या निवासस्थानी गणरायाची मूर्ती ही विराजमान झाली आहे. या गावचे सरपंच महादेवाचे केरवडे या गावचे सरपंच श्री तुषार परब यांच्याशी आपण संवाद साधूया.
नमस्कार, आपण अ, kokanshahi news चॅनलच्या वतीने या गणेश चतुर्थीनिमित्त आमच्या गावात आलात त्याबद्दल आम्ही आमच्या गावाच्या वतीने आपले हार्दिक स्वागत करतो. तसेच अ, माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांना या गणेश गणेश चतुर्थीच्या अ, शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत अशी गणा गणरायाचरणी अ, प्रार्थना करतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.